हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी पारंपरिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आणि त्याचं नाव आहे धिरडं. तर हे नाव ऐकून जर असं वेगळं वाटत असेल ना तुम्हाला, नावाप्रमाणेच वेगळी, खायला खूप टेस्टी लागणारी भन्नाट रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर यासाठी मी इथे एक वाटीभर तांदूळ घेतलेत. तांदूळ चांगले 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि एक सांगायचं राहून गेलं, हे रेशनचे तांदूळ घेतलेत, कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेतला तरीही चालतो. तांदूळ भिजतायत तोपर्यंत काय करायचं आहे, एक वाटीभर पोहे घेतले आणि त्यामध्ये सुद्धा पाणी घालून पोहे अगोदर धुवून घ्यायचे. पोहे धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण बघा, पोह्याच्या वरतीत अगदी थोडंसं, म्हणजे पोहे व्यवस्थित छान असे बुडले जातील अशा पद्धतीने पाणी यामध्ये घातलं. एक 15-20 मिनिटानंतर पहा पोहे छान असे भिजलेत आणि यातलं जे काही पाणी होतं ते पोह्याने शोषून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, तसं पाहिलं तर धिरडी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत. आजची रेसिपी खूप पौष्टिक आणि झटपट होणारी आहे, तुम्हाला खरंच खूप आवडेल. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये भिजवलेले सगळे पोहे काढून घेतले. अगदी थोडंसं पाणी घालायचे म्हणजे पोहे छान असे बारीक वाटले जातील. एकदम जास्ती पाणी घालू नका, थोडं थोडंसं पाणी घालून एकदम मऊसर असे पोहे वाटून घ्यायचे. छान असं वाटण तयार झाल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचे आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-4 हिरव्या मिरच्या, आता मिरचीचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा, पण ही मी लहान मुलांसाठी रेसिपी बनवते त्यामुळे अगदी 3च मिरच्या घातलेल्या आहेत. 4-5 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि 1 चमचाभर जिरे घालायचे. यासोबतच भिजवून ठेवलेले तांदूळ घालायचे. आणि अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हे सुद्धा बारीक असं वाटून घ्यायचे. एकदम बारीक असे तांदूळ वाटून घेतलेत. आता हे जे पोह्याचे मिश्रण आहे यामध्येच बारीक केलेले तांदूळ काढून घ्यायचे. दोन्ही एकत्रच करायचं आहे. आणि तांदूळ बघा भिजवायला जर तुमच्याकडे फारसा वेळ नसेल तर गरम पाणी करून तांदळामध्ये घाला, पटकन भिजले जातात. थोडंसं पाणी घालते अजून. एकदम छान स्मूथ असं बॅटर झालंय पहा. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. अजून एक महत्त्वाचा आणि खूप असा पौष्टिक घटक यामध्ये घालायचा आहे.
जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता अशा पद्धतीने याचं बॅटर तयार झाले. अजून थोडंसं पाणी घालते कारण जरासं घट्ट वाटते. आता इथे खाण्याचा सोडा वगैरे मी काहीसुद्धा वापरलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खाण्याचा सोडा किंवा इनो वापरू शकता. थोड्या वेळासाठी हे असंच साईडला ठेवायचं आहे. आणि इथे पहा मी एक भोपळा घेतला आहे. आता एवढा काय भोपळा या रेसिपीसाठी नाही लागणार, अगदी थोडासा मी कट करून घेते. थोडासा जाडसर भाग तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात अगोदर भोपळ्याची साल काढून घ्यायची. एकदम छोटे छोटे कोवळे भोपळे असतात ना, त्याची साल नाही काढली तरीही चालतं, पण हा थोडासा मोठा असल्यामुळे याची साल काढली मी. साल काढून झाली की याच्या फोडी कट करून घ्यायच्यात भोपळ्याच्या, किंवा तुम्ही एकदम बारीक आलं खिसण्याची जी खिसणी असते त्याने पण भोपळा खिसून घेऊ शकता. पण ही पद्धत खूप सोपी आणि पटकन होणारी आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच नेहमी बनवते. आता तेच मिक्सरचं भांडं मी यूज करते आणि त्यामध्ये भोपळ्याच्या फोडी बारीक अशा वाटून घेतलेत. पहा, भोपळा खिसत वगैरे बसण्याची काहीच आवश्यकता नाही, अगदी झटपट होतं असं. आता हे सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. आता तुम्हाला असंही वाटलं असेल की भोपळाच का घातलेला आहे यामध्ये, तर खूप जणींच्या तक्रारी असतात की आमची मुलं ना भोपळा किंवा भोपळ्याची भाजी कोणतेच भोपळ्याचे पदार्थ आवडीने खात नाहीत. मग अशी आयडिया करायची, अशा पद्धतीने जर भोपळा एकदम बारीक केला आणि असं धिरड्यामध्ये घातलं ना, मुलांना कळत पण नाही की आपण हा जो पदार्थ खातोय तो भोपळ्यापासून बनवलेला आहे म्हणून, आणि पौष्टिक घटक मुलांच्या पोटामध्ये जातो. कारण भोपळा किती पौष्टिक आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि भोपळ्याचे असे पदार्थ आवर्जून खाल्ले पाहिजेत किंवा भोपळ्याची भाजी आठवड्यातून एकदा तरी नक्की खाल्ली पाहिजे. तर अशा पद्धतीने पहा, हे जे बॅटर बनवले त्यामध्ये सगळा भोपळ्याचा जो आपण बारीक केलेला रगडा होता ना तो यामध्ये घातला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जाईल चवीनुसार मीठ. अजूनच हा पदार्थ आपल्याला पौष्टिक बनवायचा आहे, यासाठी इथे मी पांढऱ्या तिळाचा वापर करणार आहे आणि तीळसुद्धा यामध्येच घालायचे. एक चमचाभर पांढरे तीळ घातले. खाताना पण टेस्ट भारी लागते तीळ घातल्यामुळे. आता हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तरच घाला, पण खूप छान असा चवदार पदार्थ तयार होतो, त्यामुळे तीळ मी नेहमी वापरते. चांगलं मिक्स करून घेतलं. यापासून तुम्ही 2 तरी पदार्थ आरामशीर बनवू शकता. आप्पे जर आवडत असतील तर आप्पेसुद्धा छान होतात यापासून, पण मी आप्पे न बनवता दुसरा पदार्थ तुम्हाला बनवून दाखवते, कारण या अगोदर आप्पे बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनेलवरती मी अपलोड केलेलेच आहेत, त्यामुळे आज जरा वेगळी रेसिपी. तर इथे बघा तवा गरम करायला ठेवला, अगदी थोडंसं तेल त्यावरती पसरवलेलं आहे तव्यावरती.
आणि आता छान अशी धिरडी आपणाला बनवून घ्यायची आहेत. मैत्रिणींनो, माझा नेहमी छोटासा प्रयत्न असतो, मला ज्या काही रेसिपीज येतात मग त्या नवीन जुन्या पारंपरिक कोणत्याही प्रकारच्या असू देत, ते तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. आणि खरं सांगू का, त्यातली त्यात ज्या काही पौष्टिक रेसिपीज असतात आपल्या मुलांच्या हेल्थच्या दृष्टीने चांगल्या असणाऱ्या रेसिपीज जास्ती करून तुम्हाला माझ्या चॅनेलवरती पाहायला भेटतील. कारण माझा मुलगा पण लहान आहे, त्याच्यासाठी सुद्धा मी अशा पौष्टिक रेसिपी नेहमी बनवत असते आणि त्याच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि माझ्या सगळ्या रेसिपीजना तुम्ही खरंच खूप छान असा भरभरून प्रतिसाद देता, हे पाहून मला खरंच खूप भारी वाटतं. चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल म्हणजे आजची ही रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल आणि जर का तुम्हाला रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर बघा, अगदी झटपट असं धिरडं तयार झालंसुद्धा. दोन्ही साईडने व्यवस्थित छान असं भाजून घेतलं आणि त्यानंतर उरलेल्या पिठाची सुद्धा धिरडी मी बनवून घेते. आता तुम्ही म्हणाल की हे खायचं कशासोबत, तर याला कोणती चटणी वगैरे काही बनवण्याची आवश्यकता नाही. दही जरी असेल ना तरी दही आणि धिरडं मस्त लागतं एकदम. किंवा आपलं तेल तिखट तेल चटणी घ्या किंवा तुमच्याकडे टोमॅटो सॉस असेल तर त्याच्यासोबत पण छान लागतं. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.